तर आज आपण इथे एका वेगळ्या पद्धतीचं एकदम खट्टा मिठ्ठावालं असं आवळ्याचं लोणचं बनवत आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो आवळा घेतलेला आहे. तर आता मी एक साधी सिंपल तुम्हाला इथे ट्रिक सांगते की आपल्याला असे जे स्लाईस मिळतात ना त्या टाईपचं गूळ घ्यायचं आणि जेवढा आपला आवळ्यात मोजून घ्यायचे हे आवळे, जेवढे आपले आवळे आहेत ना तेवढेच हे गुळाचे स्लाईस घ्यायचे. म्हणजे एरवी पण आपण काय करतो, जितका आवळ्याचं जितका आवळा असतो ना तितकंच आपण गूळ घेत असतो. तर त्याच्यापेक्षा एक सोपी मेथड काय आहे की जेवढा आवळा आहे ना, जेवढे आवळे आहेत तेवढेच आपल्याला काय घ्यायचे आहे तिथे, तर हे गुळाचे स्लाईस घ्यायचे असे आहेत. तर आपल्याला हे आपण गुळामध्ये बनवणार आहे आणि आपल्याला आवळ्याचे तर बहुगुण सगळे माहीतच आहेत की स्किनसाठी चांगले आहेत, केसांच्या गळतीवरती हे अतिशय उपयुक्त आहे. आपण रोजच्या रोज जर ताटामध्ये एक जरी हा आवळा आपण खाल्ला ना तर आपल्या आरोग्याला म्हणजे आपले पोट तर सगळ्यात पहिला साफ होणार, कारण की सगळे जे रोग असतात, सगळे जे आजार असतात ना ते पोटातून उद्भवत असतात किंवा पोटामध्ये काहीतरी गडबडी झाल्यामुळे उद्भवत असतात. तर आवळा त्याच्यावरती सगळ्यात गुणकारी आहे. म्हणूनच आवळा हा व्हिटॅमिन सीचा सगळ्यात उत्तम सोर्स आहे. त्यामुळे केस, त्वचा हे सगळं आपलं काय राहतं, अतिशय चांगलं राहतं. म्हणूनच आपल्याला आणि समजा काही हाडांचे प्रॉब्लेम असतील तर व्हिटॅमिन सीमुळे, कॅल्शियममुळे काय होत असतं तर हाडांचे प्रॉब्लेम देखील आपले दूर होत असतात. तर चला तर मग सगळ्यात पहिलं आपण काय करूयात, हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे मी कुकरमध्ये काय करते तर ह्याला उकडून घेते. जवळजवळ एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपले हे आवळे अतिशय चांगले शिजून निघतील. तर चला सगळ्यात पहिला मी हे आवळे पहिल्यांदा उकडून घेते. चला गॅस तर ऑन केलेला आहे आणि आता एक चार ते पाच शिट्ट्या मी इथे आवळ्याचे करून घेते. तर आवळ्यांना मी शिजवत घातलेला आहे. तोपर्यंत आता आपण फोडणीमध्ये काय काय साहित्य घालायचं हे आता बघूयात. तर सगळ्यात पहिला इथे मी कुटलेले धणे घेतलेले आहेत एक टेबलस्पून, इथे घेतलेले आहेत कुटलेले जिरे एक टेबलस्पून, इथे कुटलेलं मिरं आहे ते पण एक टेबलस्पून, इथे एक टेबलस्पून मी बडीशेप घेतलेली आहे, दोन टेबलस्पून कलौंजी घेतलेली आहे, कारण की ह्या खट्टा मिठ्ठा जे आपण आवळ्याचं लोणचं बनवत आहोत ना त्याला टेस्ट फक्त ह्या कलौंजीमुळेच येते. आणि इथे एक टीस्पून इतकं काय घेतलेले आहेत तर मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि एक टेबलस्पून इतकं मी मोहरी घेतलेली आहे अखंडवाली. आपल्याला हिंग लागणार आहे जो आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर हे सगळं आहे फोडणीचं साहित्य. दुसरीकडे मी जो आपला गुळांचे जे स्लाइस होते ना ते असे क्रश करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते पटकन विरघळतील आपली आपल्या फोडणीमध्ये. आणि आता इथे काही पावडर्ड मसाले पण आपल्याला इथे लागतात, तर ते आता आपण काय काय घेतलेले आहेत पाहूयात.
तर इथे जे तुम्ही बघताय हे काळं नमक आहे. हे काळं नमक मी इथे घेतलेले आहे. गरम मसाला आहे, हळदी आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. हे सगळं मी one teaspoon one tablespoon इतकं घेतलेलं आहे. चला आता आवळे थंड झालेत की नाही हे पाहूयात. तर आपले आवळे अतिशय सुंदर असे उकडले गेलेले आहेत. ते कसे ओळखायचे तर ह्याच्या अशा पाकळ्या इथून निघत आहेत. तर आता ह्या सगळ्या पाकळ्या आपण काय करूयात, वेगळ्या सुट्ट्या करून घेऊयात आणि बी सगळे काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघताय सगळ्या पाकळ्या आपल्या अगदी व्यवस्थित अखंड निघालेल्या आहेत. आता ह्याला थोडंसं आपण थंड होऊन देऊयात. यातली पूर्ण वाफ जाऊ देल आणि हे पूर्ण ज्या पाकळ्या आहेत ना ह्या सगळ्या अशा थंड झाल्या पाहिजेत आणि मग आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. आता पाकळ्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता थोड्याशा काय करायच्या, अशा हाताने मॅश केल्यासारखे करायच्या, म्हणजे जेणेकरून काय होईल, अखंड अखंड जे असतात ना ते थोडेसे मुरायला बराच वेळ जातो किंवा तेवढी चव येत नाही आवळ्याची. जर आपण हे अशा रीतीने मॅश करून जर आपण हा जर लोणचं केलं ना तर फार सुंदर लोणच्याला चव येते. तर मी हे सगळे असे मॅश करून घेते. तर आवळ्याच्या पाकळ्या पूर्ण मॅश करून झालेल्या आहेत. आता करूयात फोडणीची तयारी. यासाठी आपण वापरणार आहोत इथे तेल. तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण तुपापेक्षा तेलातली फोडणी अतिशय खमंग लागते. तर इथे मी जवळजवळ दोन पळी इतपत काय घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. पुन्हा तेच, हे तसं म्हटलं तरी एक खट्टा मिठ्ठा लोणचंच आहे. तर लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंफार प्रमाणात जास्त असेल किंवा गुळाचं प्रमाण, हे जे प्रिझर्वेटिव्ज आहेत आपले, हे जर जास्त प्रमाणात आपण ठेवले तर आपलं जे काही लोणचं आहे ना ते जास्त दिवस टिकलं जातं. म्हणूनच इथे मी दोन पळी इतपत तेल वापरत आहे. आता ह्या तेल जरासं थोडंसं तापलं किंवा कडलं की आपण याच्यामध्ये हे सगळे फोडणीचे साहित्य आपण घालणार आहोत. चांगलं तापलेलं आहे. आता सगळ्यात पहिलं ह्यात आपण टाकूयात मेथीचे दाणे, नंतर टाकूयात आपण मोहरी, नंतर टाकूयात सोप, नंतर टाकूयात कलौंजी, नंतर टाकूयात जिरा पावडर, नंतर धनिया पावडर आणि मिरे पावडर. तर आपली ही फोडणी झाली. आता टाकूयात हिंग.
ओके, आता ह्याच्यामध्ये आपण घालूया आता ह्याच्यामध्ये घालूयात हे आवळे. आता आपल्याला हे आवळे घातल्यानंतर तेलामध्ये आवळे छान परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून जर काही थोडासा अंश पाण्याचा राहिला असेल तर ह्या तेलामध्ये तो पण काय होऊन जाईल, आपला निघून जाईल. तर आपण थोड्या वेळासाठी एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हे असेच आवळे ह्याच्यामध्ये तेलात छान परतून घ्यायचे आहेत, ते आपण घेऊयात. पाहताय तुम्ही आपले जे काही आवळे आहेत ते चटचटायला लागलेले आहेत, म्हणजेच छान तेलात परतवले जात आहेत. वास तर खमंग येत आहे. चला आता आपण जो क्रश केलेला गूळ होता ना तो आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि चांगलं हलवून घेऊयात. आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला परतून घेऊयात. तुम्ही पाहताय गूळ आता जवळजवळ पूर्ण वितळलेला आहे. आता आपल्याला असंच एक दोन मिनिटं अजून आपल्याला असं हलवायचं आहे. पाहताय टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. हे लोणचं मुर मुरेल ना तसं खूप छान लागायला लागतं. चला आता ह्यात आपण जे हे पावडर्ड मसाले घेतलेले आहेत ते सगळे ॲड करूया.
आता करूयात गॅस बंद, कारण जे पावडर्ड मसाले आहेत ते जळू शकतात. त्यामुळे अगदी शेवटाला आपण काय केलेले आहेत, सगळे हे पावडर्ड मसाले घातलेले आहेत. तर तुम्ही आता बघू शकताय आपलं जे काही खट्टा मिठ्ठा आहे आवळ्याचा तो इथे रेडी झालेला आहे. तुम्ही याला लोणचं म्हणा, खट्टा मिठ्ठा म्हणा, आंबट गोड लोणचं म्हणा, पण हे लागतं अतिशय सुंदर. लहान मुलं तर खूप खूप आवडीने हे खातात चपातीसोबत. बघा, आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची होती. गुळाचं प्रमाण योग्य झालं की आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवता येते. आणि थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे लोणचं जे आहे हे जास्त दिवस टिकलं जातं. आता ह्याला थंड झालं की एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपण भरून ठेवूयात.